Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आषाढी यात्रा कालावधीत संतांच्या पालखी मार्गावरील ग्रामपंचायतीतील कामे वेळेत संपवा, पावसाची स्थिती लक्षात घेऊन वारकऱ्यांना सेवा द्या, त्या दृष्टीने वारीचे नियोजन करा, अशा स्पष्ट सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिल्या. पंढरपूर पंचायत समिती येथे पालखी मार्गावरील ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक व विभाग प्रमुख यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, पंढरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशील संसारे यांचे सब विभाग प्रमुख उपस्थित होते. गतवर्षी भाविकांना सेवा देताना काय अडचणी आल्या त्या यात्रेत दुरुस्त करून घ्या. पावसाची स्थिती लक्षात घेऊन त्या दृष्टीने उपाययोजना करा. जी कामे आहेत ती वेळेत संपवा. ऐनवेळी धावपळ करू नका. ज्या ठिकाणी निवारा शेड उभे करण्यात येणार आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी मार्ग, शौचालय, स्नानगृह सुविधा, मोबाईल चार्जिंग, हिरकणी कक्ष, वृद्ध भाविकांना वैद्यकीय सुविधा, स्पीकरवरून काळजी घेण्याच्या सूचना हे सर्व देण्याच्या व्यवस्था करा, असे सीईओ जंगम यांनी सांगितले. वारकऱ्यांना देण्यात येणाऱ्या सुविधांबाबत माहितीचे दिशादर्शक फलक बनवा. फलक तयार करण्याची कामे वेळेत पूर्ण करा. स्थळ निश्चिती करा, जेणेकरून सुविधा काय आहेत आणि त्या सेवेचा ते लाभ घेतील. यशवंत पंचायत राज अभियानात पुणे विभागात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सीईओ कुलदीप जंगम यांनी पंढरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशील संसारे आणि अधीक्षक शहाजहान तांबोळी यांचा सत्कार करून टीमने यशवंत पंचायत राज अभियानात केलेल्या कामाचे कौतुक केले.